नमस्कार, मी सुकन्या कुलकर्णी मोने. मराठी भाषा गौरव दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कोविड नंतर बहुतेक जणांनी घरी पेपर आणणं बंद केलेलं आहे, कारण आजकाल पेपर फारसं कोणी वाचत नाही, कारण सगळं आपल्याला इंटरनेटवर, आपल्या मोबाईलवरती सहज शक्य होतं. पेपर वाचायला पाहिजे, पण तेही महत्वाचं आहे, कारण तो येणारा सकाळी 6 वाजता येणारा पेपर आणि त्याच्यातली ती चित्र, त्याचा तो एक वास, हे खरंच खूप मजेशीर असतं, कारण पेपरही वाचलाच पाहिजे. पण आजकाल नेटवरती पण आपण खूप असतो, आपल्या हातामध्ये सगळं जग आहे असं आपल्याला वाटतं. तर हा ॲपही तितकाच महत्वाचा होता की मराठी नाटक, मराठी चित्रपट, मराठी नृत्य संगीताचे कार्यक्रम किंवा जादूचे प्रयोग, कुठलाही कार्यक्रम हा आपल्यापर्यंत आरामात पोहोचू शकतो. आपण ते बघून आपल्या आठवड्याचं, महिन्याचं आपण एक नियोजन करू शकतो. आणि त्याही पेक्षा परदेशात आपले जे मित्रमंडळी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ते त्याप्रमाणे त्यांचा भारतातला दौरा ते नियोजन करू शकतात, आखू शकतात असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये संपूर्ण प्रकारची माहिती आहे की नाटक कशाबद्दल आहे, ह्याच्यामध्ये कलाकार कोण कोण आहे, चित्रपटामध्ये कोण आहे, हा चित्रपट काय सांगू इच्छितो, ह्याच्यामध्ये कलाकार कोण आहेत. त्यामुळे हे सगळं खूप छान पद्धतीने आपल्या प्रेक्षकांसमोर येईल. आता आपली जबाबदारी अशी आहे, प्रशांत दामले आणि चंद्रकांत लोकरे तर ॲप निर्माण केलेलं आहे, पण ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचलं पाहिजे आणि त्याचा उपयोग काय आहे, कारण ह्याच्यावरून तुम्ही तिकीट सुद्धा काढू शकता. कारण काही आपल्याकडे अशी आहेत की ज्येष्ठ नागरिक आहेत की त्यांना प्रत्यक्ष थिएटरमध्ये जाऊन तिकीट काढा, परत थिएटरमध्ये या, हे कधी जमत नाही. किंवा खूप लांबनं काहींना फक्त शिवाजी मंदिरमध्येच आम्ही पहिल्यापासून प्रयोग बघतो, पण वाशीवरून येऊन तिकीट काढायचं, परत जायचं, परत प्रयोगाला यायचं, हे जमत नाही. मग त्यावेळेला तिकिटालयचा खूप आपल्याला उपयोग होईल की अशा तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता आणि नाटकाला येऊ शकता. तर ह्या किंवा कुठे बुकिंग आहे, किती आपल्याला पहिली लाईनच हवी आहे का, ते हे सगळं आपल्याला त्याच्यावर करता येईल. त्यामुळे अतिशय उत्तम असं एक ॲप आपल्याकडे आलंय, तिकिटालय. तर हे प्रत्येकाने घ्यावं आणि त्याचा उपयोग करावा असं मला वाटतं. आणि त्याचं उद्घाटन आज महाराष्ट्र भूषण श्री अशोक सराफ आणि आपल्या सगळ्यांचे लाडके राज ठाकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि महेश कोठारे, प्रशांत दामले हे सुद्धा या उद्घाटनासाठी हजर होते. तर अतिशय उत्तम पद्धतीनं अगदी सुटसुटीत असा कार्यक्रम आज झाला आणि ह्याच्यातूनच आपल्याला कळतं की हे ॲप सुद्धा सुटसुटीत आणि आपल्याला समजेल असंच आहे. तर त्यामुळे जास्तीत जास्त पद्धतीने, जास्तीत जास्त परीने आपण आपल्या परीने हे लोकांपर्यंत पोहोचवायला हवं असं मला वाटतं. मला असं वाटतं आपण ज्या भाषेमध्ये काम करतो ना त्या भाषेचं प्रभुत्व जरी आपल्याकडे नसलं तरी ती भाषा समजून घेणं हे जास्त महत्वाचं असं मला वाटतं. आपण ऐकतो की जेव्हा लता दिदी, खुद्द गानसम्राज्ञी लता दिदी जेव्हा हिंदी गाणी म्हणत होत्या आणि तेव्हा त्यांना मला वाटतं मोहम्मद रफीजींनी सांगितलं होतं की तुमचं हिंदी थोडं तुम्ही सुधारायला पाहिजे. तेव्हा त्यांनी सुद्धा उर्दू शिक्षक लावला होता आणि त्या छान हिंदी बोलायला लागल्या होत्या.
तर गानसम्राज्ञी जर असं करू शकतात तर आपण का नाही करू शकत? तर मला असं वाटतं आपल्याला ज्या भाषेत, भले हिंदी असेल, इंग्रजी असेल, तर त्या भाषेचा आपण अभ्यास करायला पाहिजे. ती भाषा कशी बोलली जाते, निदान एक प्रमाण भाषा तरी आपण बोलली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे माझं तर असं म्हणणं आहे की जेव्हा एखादी मालिका आपण निर्माण करतो तेव्हा एक महिना तरी निदान याचं एक आपण म्हणू व्यवसाय मार्गदर्शन करायला पाहिजे किंवा त्याचं एक शिबिर घेतलं पाहिजे की मराठी प्रमाण भाषा आपण बोलली पाहिजे. तर कारण आजकाल फार भयंकर मराठी बोललं जातं आणि आम्ही जेव्हा असतो तेव्हा आम्ही नक्की सांगतो. याचं कारण त्या मुलांचाही दोष नाही, कारण कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले असतात, इंग्रजी माध्यमातून शिकलेले असतात किंवा ते ज्या ज्या गावातून इथे आले त्या गावची एक भाषा वेगळी असते. जसं पुलंनी म्हटलंय की एकेका किलोमीटरवरती आपली मराठी भाषा बदलत जाते, तर त्याप्रमाणे ते बदलत गेले. पण तरी सुद्धा एक प्रमाण भाषा आपण बोलली पाहिजे असं मला वाटतं आणि ती आपण शिकली पाहिजे असं मला वाटतं.